मी या ठिकाणी ज्यांची नावं अनाऊन्स करणार आहे त्यांनी मंचावर लवकरात लवकर उपस्थित व्हायचं आहे. अनुक्रमांक 78 वहिदा जहांगीर तडवी आणि आपण अभिनंदन करूया. यानंतर शिवसागर सुखदेव हिवाळे.
लाईट कमी असताना
अनुक्रमांक 186 राजेंद्र श्रीपद केदार, तहसीलदार, तहसील कार्यालय अमळनेर येथून त्यांचं कार्यालय आहे.
हा दादा
यानंतर 193 रवींद्र रामदास लढे.
समोर समोर. ओके.
अनुक्रमांक 5 वैभव शिवराम काकडे. अनुक्रमांक 113 हर्षल रामकृष्ण पाटील, अरविंद बापूरावजी कडू, चौधरी प्रियांका निवृत्ती यांनी मंचाजवळ उपस्थित व्हायचंय. अनुक्रमांक 113 हर्षल रामकृष्ण पाटील.
सगळे पहिले दादाकडे फोटो मागण्याकडे
त्यानंतर विवेक दिनकर महाजन, अश्विनी राजेश हागे यांनी मंचाजवळ उपस्थित राहायचे आहे.
टाकला व्हिडिओ.
188 अनुक्रमांक अरविंद बापूरावजी कडू.
अनिल धोत्रे. समोर
जोरदार टाळ्यांनी आपण अभिनंदन करूया. चौधरी प्रियांका निवृत्ती अनुक्रमांक 47.
मॅम समोर
अनुक्रमांक 102 विवेक दिनकर महाजन.
लाईटवाला कोण आहे दादा?
अनुक्रमांक 15 अश्विनी राजेश हागे.
हा, डोळे काळे आहेत त्यांच्या, डोळ्यावरच लाईट नाही आहे.
समोर.
नाही येणार.
काय झालं?
फोकस तर येणार एक तरी.
समोर
अनुक्रमांक 25 रुपाली सुधाकर निकम. अनुक्रमांक 173 विष्णू नारायण ढेपले उपस्थित राहायचे आहे.
समोर समोर दादा
दुर्गा विजयराव गावडे, समाधान मधुकर हुल्लुले, सुदाम विष्णू शिरसाट. अनुक्रमांक 37 दुर्गा विजयराव गावडे. अनुक्रमांक 111 समाधान मधुकर हुल्लुले.
समोर.
अनुक्रमांक 1 सुदाम विष्णू शिरसाट.
खुर्ची आणू आपल्याला. समोर
अनुक्रमांक 137 आकाश दिलीप गिरी.
समोर.
अनुक्रमांक 62 मंजुषा रमेश पाटील.
एकशे क्लिक मारा. डोळ्या लागू काय बी लवकर एकच क्लिक मारा.
टिळके. अनुक्रमांक 30 पायल प्रदीप गुप्ता.
मॅम समोर.
तलाठी विभागातून असे 195 नियुक्तीधारकांना आज नियुक्ती मिळणार आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी आणि यानंतर पुढील.
आजच्या या कर्मचाऱ्यांना नियुक्त करतोय. जो विभाग आहे जिल्हा परिषदेचा, तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आपण आज या ठिकाणी त्यांना नियुक्ती आदेश देतोय ते रोहित देवरे. त्यानंतर मोहित राजेंद्र पवार, रसिका संजय पाटील, हेमंत सुभाष लाड. कनिष्ठ अभियंता स्थापत्य रोहित राजेंद्र देवरे, गुलाबरावजी पाटील आणि नामदार अनिल दादा पाटील यांच्या हस्ते
दादा समोर.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
या ठिकाणी आगमन झालंय आदरणीय आमदार राजूमामा भोळे यांचं. मी
आमदार राजूमामा भोळे अर्थात सुरेश दामू भोळे, जळगाव शहर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
दादा समोर.
माननीय महोदयांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम.
कनिष्ठ अभियंता स्थापत्य हेमंत सुभाष लाड.
मॅम समोर.
यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कनिष्ठ अभियंता 35 कर्मचारी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक रोहन सुरेश काळे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे 32 कर्मचारी या ठिकाणी नवीन नियुक्त करण्यात आलेले आहेत. अक्षय रमेश पाटील, जागृती प्रदीप वाणी,
स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यातून एकूण 32 नियुक्तीधारकांची निवड झालेली आहे. बाकी नियुक्तीपत्र आपल्याला आज प्रदान केले जाणार आहेत. यानंतर औषध निर्माण अधिकारी
विजय शालिकराव सपकाळे, 10 औषध निर्माण अधिकारी या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. अश्विनी सुनील जैन, कनिष्ठ सहाय्यक या ठिकाणी 35 कर्मचारी नवीन नियुक्त करण्यात आलेले आहेत.
सर
दीपक प्रल्हाद पाटील,
कनिष्ठ सहाय्यक पदी निवड झालेली आहे आणि माजी सैनिक सुद्धा आहेत दीपक प्रल्हाद पाटील.
समोर दादा इकडे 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 इकडे.
जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया.
संदेश नारायण बाविस्कर,
संदेश नारायण बाविस्कर.
दिव्या योगेश प्रदीप सिंग पाटील. दिव्या ताराचंद तायडे.
कनिष्ठ सहाय्यक पदी निवड झालेल्या दिव्या ताराचंद तायडे.
शिक्षण सेवक काल समुपदेशनाने हे आदेश वितरित करण्यात आले. मीनाक्षी विकास पाटील, जान्हवी अशोक साळुंखे, सुशील कुमार बापू पाटील, संदीप बाबासाहेब राखताटे, अहमद अली कमर अली.
प्रथमतः या ठिकाणी मीनाक्षी विकास पाटील यांना मंचावर मी आमंत्रित करते. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. शिक्षण सेवक या पदी त्यांना नियुक्ती मिळालेली आहे. जान्हवी अशोक साळुंके शिक्षण सेविका या पदावर नियुक्ती. शिक्षण सेवक या पदावर सुशील कुमार बापू पाटील, संदीप बाबासाहेब रागटाके. यानंतर शिक्षण सेवक म्हणून संदीप बाबासाहेब रागटाटे. शिक्षण सेवक म्हणून अहमद अली कमर अली. अलिया तबस्सुम मोहम्मद जाफर शिक्षण सेविका म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. अलिया तबस्सुम मोहम्मद जाफर शिक्षण सेविका म्हणून नियुक्ती. सीमा प्रवीण शेख रशीद. सीमा प्रवीण शेख रशीद.
आपण आजच्या या कार्यक्रम प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी काही आदेशांचं वितरण केलेलं आहे.
एकूण
मान्यवरांना विनंती आसन ग्रहण करायचं आहे. कोणाला ओळख दाखवण्याची गरज पडली नाही असा एक नवीन पायंडा आदरणीय आयुष प्रसाद साहेब, आदरणीय अंकित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, गिरीशभाऊ महाजन आणि दादा पाटील, त्याचप्रमाणे सर्व आमदारांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी एक नवीन पायंडा, अतिशय चांगला पायंडा म्हणून मी विनंती करेल की आपल्या आदरणीय मंचासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या की इतक्या पारदर्शकपणे काम एक नवीन पॅटर्न जळगाव जिल्ह्याने सुरू केलेला आहे आणि या समुपदेशन आणि नियुक्त्या 414 लोकांना आपण या ठिकाणी प्रदान केलेले आहे.
उपस्थित सर्व नियुक्तीधारकांचं मनस्वी अभिनंदन. कष्टाचे व्हावे चांदणे, यशाचा चंद्र दिसावा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण इंद्रधनुष्य असावा. आणि म्हणूनच सोनेरी पहाट, चांगल्या माणसांची संगत आणि यशस्वी व्यक्तींचं मार्गदर्शन हे असलंच पाहिजे. म्हणूनच मी या ठिकाणी प्रथमतः माननीय नामदार श्री अनिल पाटील, मंत्री, मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्र राज्य यांना विनंती करते, त्यांनी मार्गदर्शन करावे.
आदरणीय गुलाब भाऊ, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आपल्या जिल्ह्याचे SP, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे CO, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जळगाव शहराचे आमदार आदरणीय राजूमामा, उपस्थित सर्व ज्यांची आताच निवड झाली त्यांना आता आम्हाला अधिकारी म्हणावं लागेल भाऊ. सुरुवातीला दीप प्रज्वलन झालं, त्या दीप प्रज्वलनाकडे मी प्रामुख्याने निरीक्षण करत होतो आणि ते निरीक्षण करता करताच नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आपलं प्रास्ताविक मांडलं आणि प्रास्ताविकामध्ये त्यांनी जवळपास 435 ना 414 नवीन कर्मचारी आपल्यामध्ये सेवेमध्ये समावेश करतील असं एक प्रास्ताविकामध्ये मांडलं. त्यावेळेला दीप प्रज्वलन सुरू असताना एक प्रामुख्याने माझी गोष्ट लक्षात आली. दीप प्रज्वलन व्हायच्या अगोदर दिव्याजवळ अंधार होता आणि नंतर दीप प्रज्वलन झाल्यानंतर त्या ठिकाणी उजेड तयार झाला. गुलाब भाऊ, मी स्वतःला भाग्यवान समजतो की नवनिर्वाचित जे काही आता अधिकारी कर्मचारी म्हणून काम करायला आजपासनं त्यांच्या जीवनामध्ये सुरुवात होईल. त्यांच्या जीवनामध्येच ज्या पद्धतीने या दिव्याचा अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचं प्रतीक आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळालं, त्यांचं जीवन या दिव्याच्या उजेडाप्रमाणेच जीवन सुद्धा आणि कारकीर्द सुद्धा ही चमकती राहो आणि त्या चमकत्या भविष्याकरता आज मी खऱ्या अर्थाने स्वतःला भाग्यवान समजतो की या अशा दैदिप्यमान अशा कार्यक्रमाकरता, अविस्मरणीय अशा कार्यक्रमाकरता मला उपस्थित राहून आमच्या हस्ते तुमचा सत्कार देखील आणि नियुक्तीपत्र देखील देण्याचा योग आज सन्माननीय जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आम्हाला मिळाला. मी सगळ्यांचे चेहरे बघत होतो आणि चेहरे बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक आनंद होता. मी आजपर्यंत घेतलेले परिश्रम, त्या परिश्रमामधनं मिळालेलं मला आतापर्यंत यश, या परीक्षेकरता बसलेले अनेक विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांमधनं आपल्याला मिळालेला अग्रक्रम, या सगळ्या गोष्टींचा विचार समोरच्या खुर्चीवर ज्यावेळेला तुम्ही नियुक्तीपत्र घ्यायला आले त्यावेळेला मात्र प्रत्येकाला जाणीव त्याची होत असेल की ह्या स्टेजपर्यंत, ह्या खुर्चीपर्यंत यायला मला किती परिश्रम घ्यावे लागले, मला किती यातना भोगाव्या लागल्या, मला किती आर्थिक झळ सोसावी लागली, या सगळ्या गोष्टींची जाणीव आणि महत्त्व आपल्या सगळ्यांना हे नियुक्तीपत्र घेताना झाली असावी असा माझा समज आहे. गुलाब भाऊ, मी स्वतःला भाग्यवान याच्याकरता समजतो. 414 लोकांची या ठिकाणी नियुक्ती आपल्याला केवळ जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यक्रम घेतला म्हणून दिसते, पण अनेक विभाग आहेत, शेजारी SP सुद्धा बसलेले, पोलिसांची भरती असेल, अनेक वेगवेगळ्या विभागांच्या भरत्या ज्या आहेत त्या सातत्याने गेल्या वर्षभरापासून त्याच्यावरती कष्ट करण्याचं काम महाराष्ट्राच्या सरकारने सातत्याने त्याच्यामध्ये वेगवेगळ्या येणाऱ्या अडचणींवर मात करत भरतीची प्रक्रिया ही 1 लाख लोकांपर्यंत झाली पाहिजे हे जे उद्दिष्ट ठेवलं होतं कुठेतरी पूर्ण होताना आज आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असेल, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असेल, राज्याच्या मंत्रिमंडळाने असेल किंवा राज्य सरकारमध्ये असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी असेल, यासाठी अनेक प्रकारच्या यातना जशा तुम्हाला सोसाव्या लागल्या तशा अनेक प्रकारच्या यातना असतील, प्रसंग असतील, अडचणी असतील, कायदेशीर अडचणी असतील, या सगळ्यांना तोंड देत देत आज आपल्याला प्रामुख्याने या राज्य सरकारने या खुर्चीपर्यंत आणण्याकरता प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आपल्याला प्रामुख्याने मानावंच लागेल असं मला या ठिकाणी बोलावं असं वाटतं.
मी एक साधा एक प्रश्न विचारणार, बहुतेक बरेचसे कर्मचारी यांना फार काही आवश्यकता नसेल या नोकरीची, अशांनी जरा हात वर केला की मला काही गरज नव्हती पण सरकारने काहीतरी भरती काढली म्हणून दिली, अशांनी जरा हात वर केला तर मलाही बरं वाटेल की मी समृद्ध लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. असं कोणी आहे का ज्याने हात वर केला किंवा मला काही गरज नव्हती पण सरकारने भरती केली म्हणून मी भरती झालो किंवा नोकरीला लागलो? पालकमंत्री महोदय, याच्यात एकही दिसत नाही मला. याचा अर्थ सगळ्यांना गरज आहे. पण काम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या ठिकाणी बसलेला प्रत्येक विद्यार्थी म्हणून आपण त्याला काही दिवसापूर्वी संबोधलं असतं तर ते काही वावगं ठरणार नाही. पण आज तो अधिकारी झाला असेल, तो कर्मचारी झाला असेल, आजपासून त्याचं विद्यार्थ्याचं कुठेतरी लेबल कट झालं आणि एक जबाबदार नागरिक म्हणून समोर आपल्याला येताना दिसतो. आणि जबाबदार नागरिक आपल्या समोर बसलेला असताना नंतरच्या काळामध्ये याचा अर्थ गुलाब भाऊ एकही माणूस याच्यातला किंवा एकही विद्यार्थी काहीतरी दोन नंबर करून निवड झालेली असं मला काही वाटत नाही. प्रत्येकाने आपल्या क्षमतेवरती, आपल्या बौद्धिक क्षमतेवरती आज नियुक्तीपत्र आपल्या हातापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक जो जो नियुक्त झाला असेल त्याने ते पार पाडलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा कुठेही एक वशिला नाही, तुमच्यासाठी नोकरीला लागण्याकरता कोणीही काही प्रयत्न केले नाही, हेच मात्र मला मीडियाला खऱ्या अर्थाने सांगायचं. ह्या सरकारची पारदर्शकता हे आता आपल्या समोर बसलेलं जिथं जास्त उदाहरण आहे. नाहीतर कुठेतरी काहीतरी होतं आणि त्याचे आरोप मात्र सरकारवर ठोकले जातात आणि अतोनात कित्येक विद्यार्थ्यांवर एक प्रकारचा तो अन्याय होतो. आज न्याय देण्याची भूमिका या राज्य सरकारने, महायुतीच्या सरकारने या ठिकाणी पार पाडलेली आपल्याला प्रामुख्याने म्हणावं लागेल. पण जिल्हाधिकारी महोदय असतील, सीओ असतील, SP असतील, कृपा करून एक माझी विनंती असणार आहे की आपल्याला एकानेही हात न वर केल्यामुळे मला गरज नव्हती तरी सुद्धा मला सरकारने भरती जबरदस्ती केलं असा एकही हात मला काही वर होताना दिसला नाही. मात्र बदली करायच्या वेळेला आपल्या सोयीसाठी आपल्यातला जो गरजू असेल तो कोणत्याच पुढाऱ्याकडे जाणार नाही अशी आपल्या सगळ्यांकडे मी अपेक्षा करतो. नाही तर नोकरी लागली लागली मग मात्र त्याच्यानंतर मग गुलाब भाऊंना धरा, नोकरी लागत तोपर्यंत आपण जे कष्ट करतो तेव्हा त्यावेळी केवळ फक्त आपल्यासमोर पुस्तक असतं, पण नोकरी लागली रे लागली, पण गुलाब भाऊ जवळ कोणते कोणते कार्यकर्ते जवळचे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती होऊन जाते. आणि त्या कार्यकर्त्यांकडे जाऊन मला माझा तालुका कसा मिळाला पाहिजे हा एक प्राधान्यक्रम असतो. माझ्या तालुक्यानंतर माझ्या गावा तालुक्यातलं जवळचं गाव कुठलं असेल ते कसं मिळालं पाहिजे याच्यासाठी दुसरा प्राधान्यक्रम असतो. आणि काही काही महाभाग असतात की त्या प्राधान्यक्रम माझ्या घराच्या शेजारी कुठे काही ऑफिस आहे का, हा तिसरा प्राधान्यक्रम आम्हाला सातत्याने अनुभवायला मिळतो. त्यामुळे त्यांच्या कामामध्ये कदाचित क्षमता वाढत असेल असा आमचा अंदाज असतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या ठिकाणी तुम्हाला ज्या कारणामुळे सरकारने नियुक्ती दिलेली असते, अतिशय दुर्गम भागामध्ये म्हणजे ट्रायबल एरियामध्ये आपण जायला ज्यावेळेला तयार नसतो त्यावेळेला एक प्रकारे त्या नागरिकांवर आपल्याच माध्यमातून कुठेतरी अन्याय झाल्यासारखं वाटतं. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती, मला आत्मविश्वास आहे, मी सुरुवातीला जे सांगितलं की आज या दिव्याप्रमाणे तुमचा प्रकाश तुमच्या कारकिर्दीमध्ये उजळत राहील, तर आपल्या कामाच्या छबीमधनं, आपल्या कार्यकर्तृत्वाच्या छबीमधनं आपली प्रतिमा आपण सर्वजण अशी निर्माण करणार की त्या छबीमुळे तुम्ही कितीही कोपऱ्यामध्ये असलात तरी सुद्धा दिल्लीपर्यंत तुमचं नाव रोशन होऊ शकतो. अशा शब्दात मी आपल्याला शुभेच्छा देतो. परत एकदा या महायुतीच्या सरकारचं मनापासून आभार मानून आपल्या सगळ्यांना चांगली यशस्वी कारकीर्द घडव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.